श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, समस्या असतात. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या अडचणीचा, संकटाचा सामना हा करावा लागत असतो. काही ज्या अडचणी आहेत तर त्या आर्थिक असतात, म्हणजे पैशासंबंधीच्या असतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, कर्ज जे आहे तर ते वाढत आहे, काही केले आपले कर्ज फिटत नसेल. त्याचप्रमाणे काही समस्या ज्या आहेत तर त्या शारीरिक असतात, घरामध्ये सततचे आजारपण असते. तर काही समस्या ह्या मानसिकसुद्धा असू शकतात, घरामध्ये सततचे वादविवाद, मतभेद, कलह. तर अशा कोणत्या ना कोणत्या समस्येचा सामना हा प्रत्येकाला कधी ना कधीतरी करावाच लागतो. उद्या आहे औदुंबर पंचमी आणि या औदुंबर पंचमी दिवशी आपल्याला अशाच एका समस्येचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जर आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या अडचणी असतील तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल, सर्व बाजूने आपल्या घरामध्ये पैसा येईल, पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि जे काही घराचे दारिद्र्य आहे, जन्माची गरिबी आहे तर ती नष्ट होईल. तर आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती कशा प्रकारे ठेवायची आहे, कोणती वस्तू ठेवायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येकाच्या घरामध्ये तांदळाचा डबा किंवा तांदळाची भरणी असते, तर यामध्ये आपल्याला ही वस्तू ठेवायची आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोन अशा वस्तू पाहणार आहोत, त्यापैकी कोणतीही एक वस्तू आपण ठेवू शकतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य तेवढ्या लवकर उठायचं आहे, स्नान आटोपायचं आहे आणि स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. गंगाजल असेल तर 4 थेंब गंगाजल टाकायचं आहे. यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत, चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कुलदेवीची मूर्ती असेल तर त्याची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आता या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक चांदीचा शिक्का लागणार आहे. चांदीचा शिक्का जर आपल्याकडे नसेल तर आपल्याला कोणतंही एक नाणं घ्यायचं आहे. 1 रुपयाचं, 2 रुपयाचं, 5 रुपयाचं, 10 रुपयाचं असं कोणतंही एक नाणं, जो कॉईन असतो तर तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एक लवंग घ्यायची आहे. लवंग जी आहे तर ती व्यवस्थित अखंड फूल असलेली असावी आणि एक वेलची घ्यायची आहे. वेलचीसुद्धा व्यवस्थित असलेली असावी. तुटकी फुटकी लवंग किंवा वेलची आपल्याला उपायासाठी वापरायची नाही. त्यानंतर आपण सर्व देवांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. पूजा झाल्यानंतर लगेच आपण हा उपाय करू शकतो किंवा दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा आपण हा उपाय करू शकतो. उपाय करण्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. माता लक्ष्मीची मूर्ती ज्या ठिकाणी आहे तर त्यासमोर हे कापड जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला या कापडावरती आपण जो शिक्का घेतलेला आहे तर तो ठेवायचा आहे. आता हा जो शिक्का आहे तर तो जर चांदीचा असेल तर आपण चांदीचा घेऊ शकतो, चांदीचा नसेल तर कोणताही जे नाणं आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. काय करायचं आहे, हे जे नाणं आहे तर ते सर्वप्रथम आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत या नाण्याला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याने, पंचामृत असेल तर पंचामृताने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या कापडावरती हे नाणं ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला जी लवंग आहे तर ती घ्यायची आहे, वेलची आहे तर ती घ्यायची आहे आणि आपल्याला लवंग आणि वेलची उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. यानंतर 108 वेळेला माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तर तो म्हणायचा आहे आणि ही लवंग आणि वेलची त्या नाण्यावरती ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे त्या कापडावरती आपल्याला नाणं, लवंग, वेलची तर या वस्तू ठेवायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या जीवनातील जी काही धनासंबंधीची समस्या आहे, पैशाची अडचण आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि माझ्या घरामध्ये धनवैभव येऊ द्या, माझ्या घरामध्ये पैसा टिकू द्या, तर अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि त्या लाल कापडामध्ये या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या बांधायच्या आहेत, म्हणजे आपल्याला त्याची पुरचुंडी बांधायची आहे. आणि यानंतर आपल्याला त्या पुरचुंडीला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्तीनं ओवाळायचं आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम 21 वेळेला म्हणायचं आहे, एक वेळेला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. आणि ही जी पुरचुंडी आहे तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आपल्याला तशीच राहू द्यायची आहे. दिवसभर आपल्याला ही पुरचुंडी माता लक्ष्मी समोर राहू द्यायची आहे आणि रात्री 12 वाजता किंवा आपण जेव्हा झोपतो तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. यानंतर ही जी पुरचुंडी आहे तर ती उचलायची आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी यावी, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहावी म्हणून प्रार्थना करायची आहे आणि आपला जो तांदळाचा डबा आहे किंवा तांदळाची भरणी आहे तर यामध्ये ही पुरचुंडी ठेवायची आहे. वर्षभर आपल्याला ही पुरचुंडी त्या डब्यामध्ये ठेवायची आहे. आता त्या डब्यातील जे तांदूळ आहेत तर ते आपण रोजच्या जेवणामध्ये त्याचा वापर करू शकतो. जेव्हा तांदूळ संपतील किंवा जेव्हा आपण त्या डब्यातील तांदूळ बदलतो त्यावेळेला पुन्हा एकदा ही पुरचुंडी जी आहे तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे, तिची पूजा करायची आहे, दिवसभर तशीच राहू द्यायची आहे आणि रात्री पुन्हा झोपण्यापूर्वी आपल्याला ही पुरचुंडी त्या डब्यामध्ये ठेवायची आहे. तर अशा प्रकारे पौर्णिमेला किंवा कोणत्याही शुक्रवारी ठराविक दिवशी आपण ही पुरचुंडी जी आहे तर ती डब्यातून काढून तिची पुन्हा एकदा देवघरामध्ये ठेवून पूजा करू शकतो आणि त्यानंतर पुन्हा त्या डब्यामध्ये ही पुरचुंडी ठेवू शकतो. अगदी साधा सोपा असा हा उपाय आहे ज्यामुळे धनप्राप्तीचे अनेक मार्ग जे आहेत तर ते खुले होतात, आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू आहे ती म्हणजे चांदीची वाटी असेल तर चांदीची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला खडीसाखर ठेवायची आहे आणि ही जी चांदीची वाटी आहे तर ती आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये या दिवशी ठेवायची आहे. आता जरी आपल्याकडे चांदीची वाटी नसेल तरी स्टीलची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये खडीसाखर ठेवून ती तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. आता खडीसाखर जी आहे तर ती शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्रग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ देतो, म्हणजे ऐशोआरामाचं जीवन देतो. जे काही आपल्याला सुखसमृद्धी मिळत असते तर हे शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे मिळत असतं. त्यामुळे शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला खडीसाखरेचा वापर करायचा आहे. आणि तांदूळ जे आहेत तर याचा संबंध चंद्रग्रहाशी आहे आणि चंद्रग्रह जो आहे तर तो आपल्या मनावरती परिणाम करत असतो. आपले मन जे आहे तर ते जर एखाद्या क्षेत्रामध्ये लागत नसेल तर आपल्याला चंद्रग्रहाच्या पाठबळाची गरज असते. चंद्र मजबूत असेल तर मात्र आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते आणि म्हणून आपल्याला शुक्र आणि चंद्र मजबूत होण्यासाठी आणि शुक्रग्रहाच्या आणि चंद्रग्रहाच्या पाठबळामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी चांदीच्या वाटीमध्ये किंवा स्टीलच्या वाटीमध्ये खडीसाखर ही तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. तर असे दोन उपाय आपण करू शकतो. दोनपैकी कोणताही एक उपाय किंवा दोन्हीच्या दोन्ही उपाय जरी आपण या दिवशी केले तरीसुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे तर ती नष्ट होत असते.